हॅलो, नमस्कार. मी reshma shelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मी काल व्हिडिओ एक अपलोड केला होता की घर बसल्या गृहिणींना जो काही रोजगार मिळू शकतो, स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय काय करू शकतो, हे बरेच असे मी मार्ग सुचवले होते. आणि त्यातूनच मी काही गोष्टी म्हणाली होती की काही पॉईंट्स माझ्याकडनं राहून गेलेले आहेत आणि ते ॲक्च्युली म्हटली की एक वेगळा पार्ट बनवूया, कारण जे काही न करता म्हणजे समजा एखाद्याचं शिक्षण वगैरे कमी जास्त असेल तर आपण म्हणतो ना की त्या व्यक्तीचं शिक्षण झालं तर ती काहीतरी करू शकते, म्हणजे बाय प्रोफेशन काहीतरी करू शकते. सो मी कालच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की एक नॉर्मली म्हणजे फक्त आपली कला जे आपला येतं त्यातूनच आपण काहीतरी करू शकतो, अशा मी गोष्टी त्या ह्याच्यामध्ये सांगितल्या होत्या. आणि असे काही अजून असे व्यवसाय आहेत जे घर बसल्या किंवा बाय प्रोफेशन म्हणून आपण काम करू शकतो. व्यवसाय नाही म्हणता येणार, पण स्वतःचं एक करिअर कुठेतरी थांबलेलं असतं. जी गृहिणी वेल एज्युकेटेड असते, काही कारणास्तव तिला घरच्या जबाबदाऱ्यांमुळे किंवा आजकाल मूल लहान म्हणून पूर्णपणे आपलं करिअर कुठेतरी स्टॉप होऊन जातं. तर आपण असतो वेगळा, म्हणजे आपलं शैक्षणिक पात्रता एक वेगळी झालेली असते, पण आपण त्या ह्याच्यामध्ये त्या फील्डमध्ये आपण घरात बसून काही करू शकत नाही. पण असे खूप सारे सर्टिफाईड कोर्सेस आहे जे आपण करू शकतो. खूप जणींना सुचतं काय करायचं काय नाही, त्या घर बसल्या वर्क फ्रॉम होम किंवा इतर काही गोष्टी असतात तर त्या करत असतात. तसेच म्हणजे मला माहिती असलेले जे काही कोर्सेस आहेत किंवा त्यातून आपण बऱ्यापैकी रोजगार कमवू शकतो किंवा स्वतःचं एक प्रोफेशन म्हणून करिअर म्हणून आपण सेट करू शकतो आणि असे खूप मोठं ते करिअरसुद्धा घडलेली अशा व्यक्ती आहे. ते तुम्हाला मला सांगायचं होतं, ते राहूनच गेलं होतं. सो व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची फार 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 गरज आहे. आणि काल व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्यासाठी खूप लोकांचे छान प्रतिसाद मला मिळालेला आहे, त्यामुळेच मी हा व्हिडिओ शेअर करते. नंतर मला आठवलं की काही पॉईंट्स माझ्याकडनं राहून गेले, एक जणीने मला सजेस्ट देखील केलं होतं. सो चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिला मुद्दा म्हणजे की मी स्वतः शिकलेली ती गोष्ट म्हणजे मी एक वर्षभर घरात होती. जेव्हा आयांश माझा लहान होता त्यावेळेला मी स्वतः स्टॉक मार्केटिंग शिकली होती. मला बऱ्यापैकी अकाउंट्समध्ये फील्ड असल्यामुळे मला म्युच्युअल फंड, SIP कुठे कुठे आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो याचं बऱ्यापैकी मला ज्ञान होतं. तरी पण मला असं वाटत होतं की डे बाय डेमध्ये आपण काही ट्रेडिंग करू शकतो का. मी शेअर्समध्ये कुठल्या प्रकारचं इन्व्हेस्टमेंट केली नाही, कारण मला त्या गोष्टीची माहिती नाही आहे आणि माझ्याकडे असा इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी पैसा शेअर्समध्ये अजिबात नाही. मी डे बाय डे अशी स्टॉक, SIP, mutual fund कुठे करू शकते तर बऱ्यापैकी माझ्या इन्व्हेस्टमेंटनुसार मी काय करू शकते ना, एवढं मी तिथे थोडंसं ना कोर्स नाही म्हणता येणार, मी ऑनलाईन शिकत होती. कारण असे बरेच यूट्यूबवरती ऑनलाईन कोर्ससुद्धा असतात. असं नाही की पैसे देऊनच आपण कोर्स वगैरे केला पाहिजे किंवा सर्टिफिकेट मिळवलं पाहिजे, असं अजिबात नाही. आपण त्या गोष्टीसाठी 6 महिन्याचा कोर्ससुद्धा करू शकतो. आपल्याकडे सर्टिफिकेटसुद्धा मिळतं त्या गोष्टीचा. पण स्वतंत्र काही गोष्ट करण्यासाठी असेल म्हणजे स्वतःचे जे काही पैसे असतात थोडेफार गृहिणी, प्रत्येक गृहिणी काढत असते, 1000 2000 काढत असते, तर ते कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करायचे असेल डे बाय डेमध्ये म्हणजे मंथली, तर त्याच्यासाठी बऱ्यापैकी जर नॉलेज हवं असेल तर डे बाय डेचे स्टॉक ट्रेडिंग, मार्केटिंग, फायनान्स म्हणून असतात ना, तर ते आपण करू शकतो. ज्यांना ह्या गोष्टीची माहिती असते त्या खूप जणी करतात, घर बसल्या देखील करतात किंवा ऑफिस म्हणजे आता मी सुद्धा करते, पण मी तेवढा वेळ त्याच्यामध्ये देऊ शकत नाही, कारण माझं दुसरंसुद्धा वर्क फ्रॉम म्हणजे घरात येऊन कामं पण असतात, प्लस ऑफिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणून मी बऱ्यापैकी तिथे लक्ष देत नाही. मी फक्त वन टाईम म्हणजे लॉंग टाईमसाठी माझी इन्व्हेस्टमेंट असते. बऱ्याचदा सांगितलं SIP असतं माझं. सो तिथे सुद्धा आपलं एक बाय प्रोफेशन आपण करिअर घडवू शकतो. त्यातून सुद्धा खूप छान असं कमिशन, इन्सेंटिव्स किंवा छान आपल्याला इन्कमसुद्धा स्टार्ट होतं त्याच्यातून. सो त्याच्यामध्ये स्टॉक मार्केटिंग आहे, SIP आहे किंवा अदर कुठली कुठली तरी स्कीम वगैरे असू शकतं, तर तुम्ही चेकआउट करू शकता. सो त्याच्यानंतर आहे आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेकअप आर्टिस्ट. पार्लर हा वेगळा प्रकार आहे आणि मेकअप आर्टिस्ट हा वेगळा प्रकार आहे. पार्लरमध्ये खूप काही बेसिक गोष्टी असतात, त्या आपण एक साधा 3-6 महिन्याचा कोर्स केला किंवा इव्हन काही लोकं स्वतःही सुद्धा शिकतात, फेशियल वगैरे हे सगळं यूट्यूबवरती ऑनलाईन कोर्सेस बघून स्वतःही शिकतात. आणि मेकअप आर्टिस्ट वगैरे असतात, आपल्याला जर ऑर्डर वगैरे घ्यायची असेल तर आपल्याला तिथे सर्टिफाईड होणं गरजेचं असतं. खूप काही गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला शिकवल्या जातात जेव्हा आपण अकॅडमीमध्ये ॲडमिशन वगैरे करतो तर मेकअप आर्टिस्टमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी येतात. मग ते कुठले फंक्शन्स, मोठमोठे फंक्शन्स असू दे, आजकाल खूप लोकं फंक्शन्स कमी आणि आपण कसे तयार दिसतो आहोत आपल्या फंक्शनला किंवा एखाद्याच्या कार्यक्रमाला आपल्याला जायचं असेल तर आपण स्वतः कसे तयार दिसत आहोत ह्याकडे सगळ्यांचा फोकस असतो. कार्यक्रम तर बाजूला राहतो, कोण कसं दिसतंय, कुणी काय केलंय, कुणी कशा पद्धतीने केलंय, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे आज त्यालाच असं महत्त्व दिलं जातं की आपण तयार कसं होतो. त्याच्यामुळे खूप जणी साडी ड्रॅपिंगसाठी सुद्धा कोर्स लावले जातात. वेगवेगळ्या पद्धतीच्या साडी कशी नेसली जाते, कशी केली जाते, वेगळी स्टाईल कशी केली जाते, त्या हेअरस्टाईलसुद्धा, हेअरस्टाईलवरती पण खूप मोठमोठे त्याच्यामध्ये सुद्धा एक्सपांड झालेलं आहे सगळं. तर त्याच्यामध्ये जे काही एम्ब्रॉयडरी आपण लावत असतो त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये दिसून येतं आपल्याला. प्लस मेकअप आर्टिस्ट, मेकअप म्हणजे ओव्हरऑल हे पूर्णपणे आपल्याला करण्यासाठी एक मेकअप आर्टिस्ट हवा असतो. त्यामध्ये सगळ्या पद्धतीने हेअरस्टाईल, साडी ड्रॅपिंग, मेहंदी, त्याच्यानंतर मेकअप, ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि ह्या गोष्टीसाठी बऱ्यापैकी डिमांड असते, खूप खूप डिमांड असते. त्याच्यामुळे ह्यामध्ये सुद्धा आपण स्वतःचं करिअर सेट करू शकतो. जर आपल्याला डेलीचं काही पार्लरचं किंवा आपल्याला ते पॉसिबल नसेल तर आपण घर बसल्या त्यांचे म्हणजे मेकअप आर्टिस्टचे कोर्स म्हणजे खोलू शकतो. घर बसल्या आपण त्यांना शिकवू शकतो. ज्यांना हौस असते, करायची इच्छा असते, मेकअप शिकायची इच्छा असते, तर घरात आपण एक छोटंसं जर आपण अकॅडमी तयार केली तर तिथे आपण 3-4 लोकांना शिकवू शकतो. हा सुद्धा घर बसल्या छान उत्तम पर्याय आहे. दुपारच्या वेळेला आपण 3-4 तासासाठी मुलं जेव्हा स्कूलला जातात किंवा झोपलेली असतात त्यावेळेला आपण हे बाय प्रोफेशन करू शकतो. हा उत्तम पर्याय आहे. आणि त्याच्यानंतर आहे योगा. योगा आजकाल सगळ्यांना हेल्दी राहायचं आहे. आताचं लाईफस्टाईल एवढं खराब आहे, एवढं खराब आहे, तर डायरेक्ट त्याचा इफेक्ट आपल्या पूर्ण म्हणजे आपल्या पूर्ण शारीरिक वर पडून जातो. आणि जर ते व्यवस्थित नसेल तर आपण कितीही कमवलं असू दे किंवा काही असू दे, हे पूर्ण त्याला शून्य किंमत असते. त्याच्यामुळे तुम्ही किती फिट आहात, मेंटली फिट आहात, फिजिकली फिट आहात, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. त्यासाठी सुद्धा म्हणजे आता मला माझ्याच ऑफिसमध्ये एक मुलगी आहे, ती बाय प्रोफेशन वेगळी आहे, क्वालिटीची मुलगी आहे, जिथे फूड्स अँड क्वालिटी रिगार्डिंग बघितलं जातं ती आहे. पण ती सकाळचे 2 तास उठून तिने योगाचं सर्टिफिकेट केलं आहे, म्हणजे 2 तास ती करते. आता मला पण कधी कधी ती सजेस्ट करते जेव्हा मला बॅक पेनचा त्रास असतो. सो ते जे सजेशन असतं किंवा काय ते त्या कोर्सेसमध्ये केलं जातं किंवा ते शिकवलं जातं योगामध्ये. योगा उठसूट कोणी करत नाही, कारण त्या गोष्टी खूप असतात, त्या ज्या पोझिंग असतात किंवा त्याच्यावरती काय उपाय असतात किंवा त्या गोष्टीचा त्या पोजचा मिनिंग जो असतो आपल्या शारीरिक त्याच्यामध्ये काहीतरी अंतर्गत घडत असतं, तर त्याच्यासाठी चुकीचं नको होण्यासाठी म्हणून एक सर्टिफाईड तो कोर्स आहे, तो ऑनलाईन किंवा आपण ऑनलाईन सुद्धा करू शकतो. आपण घरात बसून समोरच्या व्यक्ती आपल्याला इन्स्ट्रक्ट करते आणि त्यानुसार आपण करू शकतो. त्याच्यानंतर आहे LIC. LICचा एक 6 महिन्याचा कोर्स आहे, जिथे आपण LIC agent म्हणून काम करू शकतो. मग ते ऑफिसमध्ये असू दे किंवा आपण बाहेर असे क्लायंट्स गेन करून आपण स्वतःचं सुद्धा कमिशन काढून आपण LIC ऑफिसला आपले कस्टमर प्रोव्हाइड करू शकतो. त्यामध्ये पण खूप असं म्हणजे तिथे तर सॅलरी चालूच असते, प्लस आपण जेवढा आपण कमवू त्याचा आपल्याला वेगळा मोबदला डेफिनेटली मिळतो. सो LIC हा एक छान उत्तम पर्याय आहे. त्यानंतर आहे झुंबा. योगामध्ये पण बरेच असे प्रकार आहेत, डान्स क्लासेस आहेत, झुंबा आहेत, लहान मुलांचे डान्स क्लासेस आहेत. लहान आपल्याला समजा एक आपण डान्सर आहोत, पण कुठेतरी आपली ती इच्छा राहून गेली, आपण आपल्या शाळेच्या किंवा स्कूल डेज कॉलेज डेजच्या टायमाला आपण खूप या गोष्टी केलेल्या आहेत, पण तरी पण आपल्याला ती इच्छा बोलतात ना, आपल्याला ते कुठेतरी तो जो काही आपला हे आहे ना, ते आपल्याला पुढे कुठेतरी वाढवायचं असतं आणि ते कुठेतरी राहून जातं आणि काही कालांतराने मग आपल्याला वाटतं यार मी हे केलं असतं तर ते राहून गेलं माझ्याकडनं वगैरे. सो ते आपल्याला जर ती इच्छा आपली जपायची असेल तर आपण घरबसल्या ती गोष्ट करू शकतो. आपण स्वतः जर आपण डान्सर आहोत, बेसिक स्टार्टपासून करत आहोत, तर मुलांचे क्लासेस घेऊ शकतो. घरात बसून मुलांचे क्लासेस जर 3-4 मुलांचे घेतले तरी बऱ्यापैकी आपण म्हणजे घरचा खर्च जाऊ शकतो, इतपत करू शकतो. त्याच्यामुळे हा उत्तम आहे. झुंबासुद्धा आहे. इवन कोणी डान्समध्ये कोणी कथ्थक केलं असेल किंवा एक पर्टिक्युलर काही असतं ते केलं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपलं करिअर बिल्ड करू शकतो. कारण आज सगळ्यांना ना म्हणजे एक अभ्यासाव्यतिरिक्त जे एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज ज्या असतात ना त्याच्यामध्ये लोकं जास्त आपली रुच दाखवतात, रस दाखवतात की मला ते करायचं आहे. मलासुद्धा अभ्यास एक पार्ट काही ह्याच्यामध्ये होता, त्याच्यानंतर डान्समध्ये भाग घेणं, वक्तृत्व स्पर्धा हे शालेय पाठ झाले, पण तरी पण ती अजून माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे की मला डान्समध्ये काही ना काहीतरी करायचं, म्हणजे मला माझ्या स्वतःसाठी की मी करू शकते, मला आवडतं, मला पण बोलतात ना की ते वळत नाही आहे, म्हणजे डोक्यात सगळ्या गोष्टी आहेत करायच्या पण ते वळत नाही का, तर त्याच्यासाठी टाईम मॅनेजमेंट पाहिजे.
एक नियोजन पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं होत नाही. मग ते नंतर मी असं राहून बोलणार की मी याच्याकडनं ते राहून गेलं, पण ते मला कुठेतरी कुठेतरी जपायचं स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी. सो एक हे तर स्वतंत्र झालं, पण बाय प्रोफेशन करायचं असेल तर आपण घरात 3-4 मुलापासून किंवा असं स्टार्ट करू शकतो. तो एक प्रकार झाला आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण छान वेल एज्युकेटेड आहोत, जसं B.Ed वगैरे आपण केलेलं असेल किंवा त्याहून आपलं BCom झालेलं असेल आणि आपलं इंग्लिश किंवा आपण अभ्यासू किडा असो आणि आपलं चांगलं आपल्याला नॉलेज आहे शिक्षणाचं, तर आपण मुलांचं घर बसल्या ट्युशन घेऊ शकतो. मी नेरूळला राहत होती, माझ्या बाजूला खूप ट्युशन म्हणजे नाही जवळजवळपास 15 ते 16 मुलं सकाळचे दुपारचे, म्हणजे ज्यांची दुपारची शाळा असेल तर ती लोकं सकाळच्या म्हणजे सकाळी यायचे, घरगुती छोटंसं घरगुती सकाळची यायची आणि सकाळची ज्यांची शाळा असेल ती लोकं संध्याकाळी यायची. बरोबर 2 तास, म्हणजे भरपूर झाले 2 तास ट्युशनचे. मग आपण 4 तास देऊ शकतो. आणि एका मुलाच्या मागे मला वाटतं म्हणजे जे नर्सरीपासून असतात किंवा नर्सरीचं कोण ट्युशन घेत नाही पण ज्युनियर सिनियरपासून घेतात, तर एका मुलाचे काहीतरी 600-700 रुपयाच्या आसपास असेल आणि त्यानंतर जसं जसं मुलाचा टप्पा वाढत जातो तसं त्यांचं रेटसुद्धा फीसचा वाढत जातो. सो जर मुलं अशी 7-8 मुलं मिळाली तरी भरपूर आहे. सकाळची 7-8 आणि त्यांच्याकडे तर 15-16 यायची, सकाळची वेगळी यायची, संध्याकाळची वेगळी होती. आणि त्या ताईसुद्धा फक्त BCom झालं होतं, फक्त त्या ट्युशन्स ह्याच्या जोरावर चालत होत्या की त्यांचं जे शिक्षण आहे, त्यांची ती कॅपॅसिटी आहे समोरच्याला शिकवायची, त्यांचं म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत त्यांचा एक कल चांगलाच आहे आणि त्या BCom झाल्या होत्या. जर B.Ed वगैरे झाले असेल तर आपण बाहेर जाऊन ट्युशन्स म्हणजे प्रायव्हेट ट्युशन्स जे असतात ना मुलांचे घरगुती, ते सुद्धा जाऊन घेऊ शकतो किंवा घरात ट्युशन्स चालवू शकतो. नर्सरीपासून ते 10thपर्यंत खूप जणी ट्युशन्स घेऊ शकतात आणि B.Ed झालेला तर घेतातच डेफिनेटली, पण MCom झालं असेल आणि त्यांचं अभ्यासामध्ये ज्ञान चांगलं असेल तर नक्की ते पण आपण करू शकतो. अशा ओव्हरऑल मी काही सर्टिफाईड ह्याच्यामध्ये आपला म्हणजे आता जे मी काय रोजगार किंवा आता जे काही आपण मी सांगितले घरात बसून करू शकतो, ह्याच्यासाठी एक सर्टिफिकेट असणं गरजेचं असतं किंवा एक शैक्षणिक पात्रता चांगली हवी असते, ज्ञान त्या गोष्टी जे त्या गोष्टीला हवं असतं ते परिपूर्ण हवं असतं. ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेल्या आहेत. कारण प्रत्येक स्त्रीला वाटतं आपलं कुटुंब आर्थिकदृष्ट्या पुढे जावं, प्रत्येक सुखभोग आहेत ना ते प्रत्येकाला मिळावेत हे प्रत्येक गृहिणीला वाटतं. त्याच्यामुळे ती गृहिणी घरच्या कामात अडकलेली असते, फक्त ते विचार तात्पुरते तेवढेच राहतात. पण एक स्टेप जर आपण पुढे विचार केला की मी घरच्या जबाबदाऱ्या सांभाळून मी ह्यातून काहीतरी करू शकते, उत्पन्न निर्माण करू शकते, तर तो जो काय आहे तो भाग आहे आपल्या कुटुंबासाठी होईल. आपण ज्या गोष्टी जे आपल्याला गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी आपण परिपूर्ण करू शकतो आणि आपलं जे दिवसभराचं जे डोकं सुस्त बसलेलं असतं तर ते कुठे ना कुठेतरी मार्गी चांगलं लागतं आणि आपण आपलं काहीतरी स्वतःचं निर्माण करत असतो अस्तित्व. सो असंच मी सांगेन, कारण आपण फक्त विचार करायचा नाही आहे, त्या गोष्टीला कृती करायची आहे. जर जिद्द आहे करायची तर आपल्याला मार्ग 100 सापडले जातात. मग घर बसल्यासुद्धा आपण करू शकतो आणि बाहेरसुद्धा. मला एका ताईने विचारलं होतं की तू जर एवढे ऑप्शन्स सांगतेस तर तू घर बसल्या का करत नाही? कारण माझी जी कॅपॅसिटी आहे किंवा मला जेवढं इन्कम पाहिजे किंवा काय, हे गोष्ट मला घर बसल्या मिळू शकत नाही. मी बघते की मी किती करू शकते किंवा समोरची व्यक्ती ते करते म्हणून मी करेन अशातला भाग नाही. माझी कॅपॅसिटी किती आहे, मी किती करू शकते, मी किती माझं इनपुट देऊ शकते ह्यावर डिपेंड करतं, म्हणून मी बाहेर जाऊन जॉब करते. मी अजूनही कुणाला असं बोलले नाही की सगळ्यांनी घरात बसून हे जे मी सांगते ते करा, अजिबात नाही. ज्याने त्याने ठरवावी आपली कॅपॅसिटी काय, आपण काय करू शकतो आणि आपल्याला पुढे जायचं असेल तर ज्याने त्याचं ठरवावं. मी फक्त तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर केल्या ज्या मला वाटल्या तर त्या तुम्हाला शेअर केलेल्या आहे. कारण खूप जणींचे मला कमेंट येत होते ताई की प्लीज आम्हाला काही गोष्टी सांग ज्या तुला माहिती असेल, आणि मी सांगितलेले आहे. डेफिनेटली ते काही लोकांना आवडलं असेल तर, आवडलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तो व्हिडिओ इथेच एंड करते कारण मला ऑफिसला निघायचं आहे. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.